नमस्कार मंडळी, tharaltarmag या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक अत्यंत जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजेच नागराजला आता अटक झालेली आहे. नागराजचं सत्य समोर येताच अख्खं घरच त्यांचं कोलमडून पडलंय जणू, म्हणजे संपूर्ण किल्लेदार कुटुंबाला धक्का बसलाय. कधी साधी कल्पनासुद्धा केलेली नव्हती की असं कधी होईल आणि तसंच होऊन बसलंय म्हटल्यानंतरून आता काय बोलणार. म्हणजे सायली आणि अर्जुन आता तर रविराजला अजिबातच एकटं सोडत नसतात, ते त्यांच्यासोबत रविराजला इकडे घेऊन आलेले असतात त्यांच्या घरी, म्हणजे सुभेदार घरी. आणि नागराजला तर खडे फोडायला पाठवलं आहे जेलमध्ये, पण तरीसुद्धा जेलमध्ये अजून कोर्टाची हिअरिंग बाकी असते. आणि आता इकडे सगळे आता याला धीर देत असतात, सांत्वन करत असतात रविराज प्रतिमाचे, कारण ते सगळ्यांचं हार्टब्रेक झालेलं असतं, सगळे अगदी कोलमडून पडलेले असतात. आणि इकडे आता प्रियाला टेन्शन मात्र आलेलं असतं की आता नागराज पण जेलमध्ये, महिपत पण जेलमध्ये, त्या दोघांनी जर युती करून मला जर काढून टाकायचं जर ठरवलं म्हणजे माझी खरी ओळख काय आहे, मी खरी तन्वी नाही आहे असं जर सांगून टाकायचं ठरवलं तर मी तर रस्त्यावरच येईल, मला तर काढूनच टाकतील ते हे हे लोक, हे सगळे घराच्या बाहेर, काय करणार आहे मी आता. तर दुसरीकडे नागराज आणि महिपत जेव्हा जेलमध्ये सोबत असतात ना, तेव्हा महिपत नागराजला चिडवत असतो की काय नागराज शेठ, बायकोसमोर हात टेकलेत वाटतं, साधी बायको नाही सांभाळता आली तुम्हाला, आश्चर्यच आहे नाही का. आता महिपत नागराजला चिडवतो. आता नागराज थोडा डोक्याने वापर करतो आणि महिपतला म्हणतो, अरे मला चिडवण्यात काय ठेवलेलं आहे महिपत, जरा विचार कर, तू असा जेलमध्ये, मी असा जेलमध्ये, आता मुक्काट आहे ती तुझी चिचुंद्री, ती तिथं अजूनसुद्धा त्या घरामध्ये, तुला असं नाही वाटत का की तिला त्या घरातून बाहेर काढलं पाहिजे, कारण तीच राहिलेली आता त्या घरात. तेव्हा महिपत म्हणतो, हो त्यापेक्षा तिला काढून टाकण्यापेक्षा तिच्याद्वारे तरी आपण काही काड कारस्थानं रचू शकतो, काड्या रचू शकतो ना, कळतंय का नागराज शेठ. पण मग कसं आहे ना, माझा आता त्या घराशी काही संबंध राहिलेला नाही आहे, मला कोणाशी बदला पण घ्यायचा नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला सपोर्ट तर नाही करू शकत या बाबत. हां, पण तुम्हाला ही आयडिया दिली, तुम्हाला कसं वाटतं ते तुम्हीच बघा. आता नागराजला ही कल्पना बेस्ट वाटते म्हणून तो आपल्या कॉन्टॅक्टचा वापर करून कसं बसं तिला भेटायला बोलवतो प्रियाला जेलमध्ये, आणि प्रिया जाते सुद्धा घरच्यांशी खोटं बोलून. म्हणजे फायनली सगळ्यांची नजर चुकवत प्रिया कशी बशी जाते नागराजला भेटायला आणि त्याला भेटते वगैरे. आणि आता नागराज तिला काहीतरी वेगळंच सांगत असतो. नागराजचं म्हणणं असतं की काय ना प्रिया, आम्ही दोघंही जेलमध्ये आहोत, ठीक आहे, महिपतने पण हात वर करून दिलेले आहेत, पण मला अजूनही त्या घरावर डाव साधायचा आहे, त्यामुळे माझी मदत कर, नाहीतर मी तुझं सत्य सगळ्यांना सांगून देईन की तू खरी तन्वी नाही आहेस. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते, आलात ना शेवटी, तरीच म्हटलं तुम्ही आतापर्यंत काही केलं का नाही म्हणून. शेवटी जो माणूस जो तो माणूस आपल्या आपल्या लायकीवर येतोच, काय मदत करायची बोला. तेव्हा नागराज म्हणतो की माझी कोर्टात हिअरिंग असेल, त्या दिवशी तुला काहीही करून माझ्या विरुद्ध असलेला तो व्हिडिओ जो आहे तो डिलीट करून टाकायचा आहे, आणि जर तू तसं नाही केलं तर मग तुला तर माहितीच आहे मी काय करेल ते, माझ्याकडे तर पुरावेसुद्धा आहेत, मग विचार कर.
आता प्रिया म्हणते की ठीक आहे, बघते मी, होईलच माझ्याच्याने असं नाही सांगता येणार, कारण ती सायली नेहमी टपून बसलेली असते मध्ये मध्ये, त्यामुळे थांबून जा जरा. तेव्हा नागराज म्हणतो की ठीक आहे मी थांबतो, पण मी इकडनं आता अर्जुनला लवकरात लवकर सांगून देतो, म्हणजे कसं तू उगाच त्या घरामध्ये कशाला ना जास्त वेळ, जर माझं काम करण्याची शुअरिटी देणार असशील तरच, नाहीतर मी आता लगेच सांगून देतो अर्जुनला. तेव्हा प्रिया म्हणते की हो रे बाबा, किती अवघड आहे हा माणूस, सा करते मी काहीतरी मॅनेज करते आणि काम होऊन जाईल बस, असं म्हणून प्रिया आता तिथून निघते. आणि प्रिया आता घरी जात असताना अश्विन तिला बघतो आणि तिच्याजवळ गाडी नेतो. अश्विन आता तिच्याजवळ गाडी उभी करतो आणि तिला विचारतो, इथे कुठे, इथे काय करतेस तू? तेव्हा आता आता लगेच प्रिया म्हणते की अरे मैत्रिणीला भेटायला आले होते, तिने मला इथेच सोडलं रे, तिला उशीर होत होता ना जायला, तू कुठे जातोयस, घरी जातोयस का, मला घेऊन चलशील? तेव्हा अश्विनला काही ते खरं पटत नसतं. अश्विन म्हणतो ठीक आहे बस जाऊ आपण. तेव्हा आता ते दोघं घरी जाऊ लागतात. तेव्हा अश्विन तिला वॉर्निंग देतो की हे बघ तन्वी, कुठल्याही गोंधळामध्ये असं कुठलंही पाऊल उचलू नकोस की मला तुला सोडून देण्याची वेळ येईल, कळलं? आता प्रिया लगेच सफाई द्यायला लागते. तेव्हा अश्विन म्हणतो की गप्प बस प्लीज, मला काही ऐकायचं नाही आहे सफाई वगैरे, तू मुद्द्याचं बोल. आणि तोपर्यंत ते घरी पोहोचतात. घरी ते जातात आणि सायलीला सुद्धा प्रश्न पडलेला असतो की प्रियाचं नक्की चाललेलं काय आहे, ही अशी अचानक कोणालाही न सांगता बाहेर का जात असते? पण ती काही बोलून दाखवत नाही सायली. तर दुसरीकडे आता होतं काय माहिती आहे का, रात्रीच्या वेळेस जेव्हा सगळे खाली रविराज प्रतिमासोबत गप्पा मारत असतात तेव्हा प्रिया गुपचूप जाते अर्जुनच्या खोलीत आणि तो व्हिडिओ अर्जुनच्या म्हणजे पेनड्राईव्हमध्ये काढून ठेवलेला असतो. सो तो पेनड्राईव्ह गायब करता येईल का हे ती बघते, पण मग तिला तो पेनड्राईव्ह सापडत नसतो. तेव्हा ती खाली येते आणि स्टडीमध्ये जाऊ लागते. आता ती स्टडीमध्ये जात असताना सायली तिला बघते आणि म्हणते, प्रिया काय करतेस तू तिथे, स्टडीमध्ये का जातेस? तेव्हा आता ती म्हणते की अगं, म्हणजे प्रिया म्हणते की अगं सायली, मी रीडिंग तर करूच शकते ना, आणि हे बघा बाई, तुमच्या केसेसमध्ये मला काही इंटरेस्ट नाही की मी तुमच्या वस्तूंना हात लावू, मला तिथे काही पुस्तकं हवी आहेत जी मला वाचायची आहेत, कारण असंही फॅमिली एक गेट टुगेदर असू देत किंवा गप्पा गोष्टी असू देत, तुम्ही मला कधी तुमच्यात घेतलं आहे का, मग मला निदान ते तरी वाचू देत, असं म्हणत आता तिला ती जाऊ देते. आता प्रिया स्टडीमध्ये जाते आणि फायनली तिला तो पेनड्राईव्ह सापडतो. आता तो पेनड्राईव्ह ती बुकमध्ये घेऊन जात असते, म्हणजे ती सगळ्यांसमोर दाखवते की ती एक बुक वाचते. सो ते बुक घेऊन ती जाते आणि त्या बुकमध्ये तो पेनड्राईव्ह लपवते आणि फायनली त्या पेनड्राईव्हला डिस्ट्रॉय करून टाकते. म्हणजे त्या पेनड्राईव्हमधलं ते जो तो जो व्हिडिओ असतो तो डिलीट करून टाकते आणि तो पेनड्राईव्ह परत ते बुक आणून ठेवण्याच्या बहाणे तिथे आणून ठेवते. आता सायलीला तरी पण काहीतरी डाऊटच वाटत असतो तिच्यावर की एवढ्या कमी वेळात प्रियाचं बुक वाचून कसं काय होतंय, पण सायली लक्ष नाही देत, कारण ती इकडे रविराजसोबत बोलत असते. सगळेजण ते तिथे कल्पना वगैरे सगळेजण तिथे बसलेले असतात. आता दुसऱ्या दिवशी हिअरिंग असताना हिअरिंगच्या दिवशी काय होतं की कोर्टाकडे सादर केलं जातात, म्हणजे नागराजला उभं केलं जातं कोर्टात आणि त्याच्या विरुद्धचे पुरावे जमा करता येतात. म्हणजे स्पष्टीकरण वगैरे, क्लोजिंग स्पीच वगैरे सगळं काही एकदम परफेक्ट दिलं जातं अर्जुनकडून. पण जेव्हा फायनल पुरावा मागण्याची वेळ येते तेव्हा तो पेनड्राईव्ह दाखवतो आणि पेनड्राईव्ह पूर्ण व्हॅकंट असतो, एम्प्टी असतो. आणि आता कोर्ट हेच निर्णय घेतं की पुराव्यांअभावी नागराज किल्लेदार यांना सोडून देण्यात येतं आहे. आता पुरावा कुठे गेला या गोष्टीचा संशय सगळ्यांना आलेला असतो, सगळे चिडलेले असतात आणि नागराज मात्र त्यांना हसत हसत तिथून रफूचक्कर होत असतो. तो हसत हसत म्हणतो की चला फायनली माझी सुटका झाली, कोणी माझं काहीच वाकडं करू शकणार नाही. मग आता होतं असं की नागराज एकदम फॉर्ममध्ये बाहेर पडतो आणि त्याचं असंच असतं की तो या सगळ्यांना सांगतो की बघा आता तुम्ही मला साधं जेलमध्ये नाही टाकू शकलात, तुमच्याकडे तर पुरावा होता ना, असं तर नाही की पुरावा कुठे कोणी गायब करून टाकला, पण ठीक आहे जाऊ दे अर्जुन, वेल टाईड दादा, जाऊ दे, भेटूया कधीतरी. आता असं म्हणत तो तिथून जाऊ लागतो, पण तितक्यात मागून अर्जुन त्याला लात मारतो आणि म्हणतो तुझी एवढ्या इझिली सुटका नाही आहे नागराज काका. इतक्यात सायली, प्रतिमा आणि सुमन तिथे येतात आणि सायली म्हणते जरी तुमची तुम्ही त्या केसमधून जरी निर्दोष सुटका झालेली असेल तुमची, जरी निर्दोष सुटले असाल तरी सुद्धा तरीसुद्धा तुमच्यावर एक तुमच्यावर एक केस दाखल होऊ शकते. म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोचा छळ केला आहे, डोमेस्टिक व्हायलन्स केलेला आहे, तिला त्रास दिलेला आहे, तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, ह्या केसमध्ये तर तुम्ही आज झालंच, कारण त्याला पुरावे थोडे लागतात. आता नागराजला असं तोंड बशी पडलेलं बघून सगळे त्याला हसत असतात, पण सायली त्याला सक्त ताकीद देते की नागराज काका आत्ता तुमची सुटका नाही, आता तुम्ही बघाच आम्ही काय काय करतो ते, असं म्हणत त्याला सक्त ताकीद देत सगळे तिथून निघून जातात. पण सगळ्यात मोठा प्रश्न असतो की ते पुरावे गायब केले कोणी? सायलीला सगळ्यात पहिला संशय प्रियावर असतो. आता सगळे घरी प्रियाला जाब विचारत असतात घरी येऊन की तू गेलेली होतीस बरोबर, मग तेव्हा तू असं कुठलं बुक घेतलं होतंस आणि काय वाचलं त्या बुकमध्ये, कारण तू गेली तेव्हाच कसं काय तो पुरावा सुटला. आता प्रियाला सगळ्यांनी धारेवर धरलेलं असतं आणि प्रियावरचा संशय सगळ्यांचा बळावलेला असतो, पण मग ठोस गोष्ट त्यांना सापडत नसते की ते प्रियानेच केलं आहे, कारण प्रिया खोटं बोलत असते. तर दुसरीकडे ही सगळी हकीकत आता जेव्हा प्रिया नागराजला सांगते तेव्हा नागराज म्हणतो की थांब, या सगळ्यांचा पुन्हा काहीतरी बंदोबस्त करायची वेळ आलेली आहे, मी सुटलोय ना आता, रिलॅक्स, मी तुला अडकू नाही देणार, हे सगळे कुठे जाणार असतील ना तेव्हा मला सांग, यांचा सगळ्यांचा एकाच दमात मी आज गेम करून टाकेल, म्हणजे किल्लेदार आणि सुभेदार दोघांची प्रॉपर्टी भेटेल आपल्याला. बघूयात आता, म्हणजे त्या दोघांचा आता हा नवीन प्लॅन शिरत असतो. तर मंडळी हा होता आजचा ट्विस्ट, तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच, धन्यवाद.